बऱ्याच लोकांना हे माहीत नाही, पण जर तुम्ही या लक्षणांकडे दुर्लक्ष केलं तर तुमचं लिव्हर कोणतीही वॉर्निंग न देता सायलेंटली निकामी होऊ शकतं. म्हणूनच लिव्हर सिरोसिसची ही पाच सुरुवातीची धोक्याची लक्षणं तुम्हाला माहितीच असायला हवीत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, नाहीतर गरज असेल तेव्हा तुम्हाला हा व्हिडिओ किंवा ही माहिती सापडणार नाही. आणि मला फॉलो करायला विसरू नका. पहिलं लक्षण आहे सततचा थकवा. तुमचं लिव्हर शरीरातील विषारी पदार्थ म्हणजे टॉक्झिन्स फिल्टर करतं, पण जेव्हा लिव्हर खराब होऊ लागतं तेव्हा सततचा थकवा, काही करण्याची इच्छा न होणं हे लक्षण पहिल्यांदा दिसायला लागतं. दुसरं लक्षण म्हणजे अंगावरती रॅश नसतानाही खाज येणं. त्वचेखाली बाईल साल्ट्स साठल्यामुळे खूप जास्त प्रमाणात खाज येते आणि विशेषतः रात्रीच्या वेळी ही खाज वाढते. तिसरं लक्षण म्हणजे सहज जखमा तयार होतात. लिव्हर रक्त गोठवणारं क्लॉटिंग प्रोटीन्स बनवतं आणि ते जेव्हा खराब होतं तेव्हा ते बनणं कमी होतं आणि लिव्हर डॅमेज असल्यास अगदी छोट्या धक्क्यानेही अंगावर निळे डाग किंवा जखमा तयार होतात. चौथं लक्षण म्हणजे पाय किंवा पोटावरती सूज येते. सिरोसिसमुळे शरीरात पाणी साठतं आणि पोटात जर पाणी साठलं तर त्याला असायटिस म्हणतात. यामुळे पोट फुगतं, शरीर खूप जड आणि हेवी वाटू लागतं. पाचवं लक्षण म्हणजे डोळे किंवा त्वचा पिवळी पडते, ही कावीळ असते. याचा अर्थ तुमचं लिव्हर आता बिलिरुबिन प्रोसेस करू शकत नाही आणि रक्तात बिलिरुबिन भरपूर प्रमाणात वाढलंय. ही लक्षणं अजिबात दुर्लक्षित करू नका. हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तींसोबत शेअर करा आणि सेव्ह करा आणि अधिक हेल्थ टिप्ससाठी मला फॉलो करायला विसरू नका.